दोन देवाच्या कृपेमुळे मानगावचा झाला उद्धार. दोन देवाच्या कृपेमुळे मानगावचा झाला उद्धार. हुडमुर्शिदाची पांढरत बाळू मामाच माहेर घर. हुडमुर्शिदाची पांढर बाळू मामाच माहेर घर. मानगाव ए गाव बसलं पंचगंगा काठाला, माझा देव येऊन बसला या उमाट्या टेकाला. राऊळात देव माझा सजला, जोगाचा बाळ शेवेला, महिमा देवाचा फुलला गावाच्या पाठी राहिला. जर वर्षाच्या जर जर वर्षाच्या वेळेला यात्रा भरते जोरानं, जर वर्षाच्या वेळानं यात्रा भरती जोरानं, दोन देवाच्या कृपेनं मानगावचा झाला उद्धार. दोन देवाच्या कृपेनं मानगावचा झाला उद्धार. आदमापुरे नगर माझ्या बाळू मामाचं घर, मानगाव गावाला असा आगळा वेगळा मान. देवाचा ढोल वालगात रमला, मानगावकराचा ढोल वालगात गरजला. हुडमुर्शिदाची पांढर बाळू मामाच माहेर घर, मानगाव गावाचं दोन्ही देवामुळे झाला उद्धार. काशीलिंग देवाचा लक्ष्मी देवीचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल सुंबयारान मांडल, सुंबरान कोणाला दानोळी माझ्या गावाला. आन लक्ष्मीर देवाला उभा राहिल्या जाग्याला, मैदानाच्या जाग्याला माणगाव गावाला. आन पंढरीच्या देवाला गोंधळून मुर्शिदाला, कलियुग्या संताला, संत बाळू मामाला. आन देवा चरण वंदून जातो माझ्या मार्गाला, जातो ताला माडीला गंगा सोरावंती. आंधळी गाईवा आंधळा डोळा करून तळ होती राखीन, एवढं तीन पाहिलं. वसार घेऊन आंधळ्या बघा डोळ्यान, तळावर येऊन तळातीन लोटलं. तर दादा त्या जाग्याला ओवी सुटल्या जाग्याला काय पडल्या बाजूला घडलं त्याच जाग्याला.
जसं आंधळी गये जात मात्र त्या जाग्याला आंधळा डोळा तळाकडे करून कराड काठी लागल्या खायाला. सतताला माडीवरून गंगा स्वरवंतीनं पाहिलं. नेमकी नजर आंधळ्या डोळ्यावर पडली. विचार मनात हेराचा गंगा स्वरावंतीने केला. आंधळ्या डोळ्याकडनं जाऊन तळ लोटायचा. गंगा स्वरवंतीनं माडी सोडली, निघून तळाच्या मधाला आली. आंधळ्या डोळ्याकडनं तळ लागली लोटायला. इथं गद्य पद्य संपलं त्या जाग्याला.
एवढ्याच वेळाला, एवढ्याच टायमाला गंगा सोरावती लोट त्याला तळव.
आन भरून या टाक्याला पडतीन पोदायला मानतीन देऊन गेली बघा निघून. आन एवढ्याच वेळाला आंधळे बघा गाईला, चांगल्या बघा डोळ्यात तळा बघा पाहिला. आन वाईट वाटलं जीवाला, वाईट वाटलं जीवाला, लोराडा या डाव साधला, तळा त्यानं लोटला. तर जरा काय प्रकार घडला होता त्याच जाग्याला.
जसं गंगा स्वरावंती आंधळ्या डोळ्याकडनं तळ लोटला आणि गंगा स्वरावंतीनं शलवाच्या पदरानं भरून टाकला. जसं पाच खडे गंगा स्वरावंतीनं पुजला हळदी कुकवाचा मान दिला. गंगा स्वरावंती निघून सतताला माळीला गेली. एवढ्या तांदळ्या गाईनं चांगला डोळा तळाकडे केला, तळ लोटलेला लागला दिसायला. विचार पडला मनाला आणि वाईट लागलं वाटायचं गद्यपदे सपलं त्या जाग्याला.
वाईट बघाया वाटला वा, वाईट बघा वाटला वा, आंधळ्या त्या या गाईला वा, आंधळ्या त्या गाईला वा. आन तो परत या दिवस वा, दिवस गेला बुडायला वा, चिमण्या आल्या त्या गोट्याला वा, गाई आल्या गोट्याला वा. आन सर्व साऱ्या या गाईला वा, लोटलेला पाहिला वा, राग आला या देवाला वा, सर्व साऱ्या गाईला वा.
आला शिंगाण्या लागला मारायला व, पायानं लागल्या डोसायला व, कनया काकोडे आल्या किंवा आंधळी बागा गाई किंवा. तर दादा काय प्रकार घडला होता त्याच जाग्याला?
जसं दुपारचा दिवस गेला, कडुशाने झाडा जुडा आडुशा चिमण्या गेल्या कोट्याला आणि गाई आल्या गोट्याला. एवढ्यात मात्र सर्व साऱ्या तीनशे एकोणसाठ गायी आल्या होत्या. तळाच्या मदालात येऊन बघत्या तर तळ लोटल्याला लागलाय दिसाय त्या जाग्याला.
तळाला दिस लोटल्याला लागला होता, त्याच्या नेत्राला दिसायला राग आला सर्व साऱ्या गायीना. कोण लागलं होतं शिंगाना मारायला, कोण लागलं होतं?
जसं सर्व साऱ्या गायीना आंधळ्या गाईला येडा टाकला, शिंगानं लागले शिंग लावायला, पायानं लागले ढोसरायला. एवढ्यात कण काकळूत आली आंधळ्या गाईला इथं गद्य पद्य सपलं त्या वेळेला.
बोलायला लागली लागली वा, सांगायला लागली लागली. आला कन काकुळ ये होन ये होन वा, आंधळ्या गाई वा गाई वा. आला हिळा बघा तो माझ्या हातात वा, डोळा बघा तो माझ्या हातात. आला गुडघा बघा वेळाला वेळाला वा, कपिला या गाई व बोलत बोलत. आला उदयाच्या दिवसाला, उदयाच्या दिवसाला, आला तळायाच्या राखणीला मी बघा राहतोय. आला एवढं होत बोलत कारभार गाईवा. आला रामायाची रात रात गेली करपून. आला सर्व साऱ्या गाईवा सवळाच्या पायाला. आला गेल्या बागाने गोणा चरत्या बागारानाला. तर जना काय प्रकार घडला त्या वेळेला?
जसं मात्र कसा आंधळी गाय काकलूत येऊ लागली बोलायला, इळा तुमच्या हाताला आणि भोपळा तुमच्या हाताला, सुरी तुमच्या हाताला आणि गळा तुमच्या हाताला, माफी असावी मला त्या वेळेला.
असल आली होती सर्व साऱ्या गायींना बोलायला त्या वेळेला एवढ्या तर जाग्याला कपिला कारभारीन गाय आली होती बोलायला. आगा आगा बायानं चुक झाली तिच्याकडनं, उद्याच्या दिवसाला मी राहतो तळाच्या राखणीला त्या जाग्याला.
आणि चोर धरून ठेवतो आणि चोर धरला की हा मारडा फोडतो. खात्याला घास मात्र धरणीला टाकायचा, शिफ्टीचा गोंडा मात्र वर पाटीला टाकायचा आणि पळधून मारून तळाच्या मधाला यायचं त्यावेळेला.
असं आले होते सांगायला त्या जाग्याला. सांगितल्यानंतर त्या जाग्याला वेळ आला सरायला, रामाची रात्र सरायला, सवळच्या पाऱ्याला धना त्या जाग्याला.
सवळच्या पाऱ्याला सर्व साऱ्या गायी गेल्या चढत्या रानाला, इथं निवास पंचांच्या नियमानं गद्यपद्य संपलं त्या जागेला.
यवाड्याचा वेळ लागा, यवाड्याचा टायमाला कारभारणी गाई किंवा कपिला या गाई. कनकावर गाईव, कनकावर गाईव, तळायाच्या भोवतान, तळायाच्या भोवतान येळा लाली घालायला गा, येळा लाली घालायला. आन एवढा कोणी पाहिला का सोळा गावंदीना, आज याच्या दिवसाला तळ नाही टाइम व्हायला. आन कनकावर गाई किंवा वेळा लाला सरायला, सकाळचा दिवस या दुपारला गेला. तर जना काय प्रकार घडला त्या जाग्याला.
सकाळी कपिला मालन तवा तळाच्या भोवताल गिरट्या लागली घालायला. सवळचा दिवस गेला बाराला, गाईनं विचार केला म्हणाला असा चोर नाही आपल्याला घावणार त्यावेळेला.
धरणी वागा धडा टाकला, धरणी धड बघा टाकला, आन चार बघा पाय पाय तेन बघा टाकला, आन मरणा माव बघा धरला, मरणा माव बघा धरला, आन कैलासाच्या बघा देवता कसायाचा बघा कावळा, आन सायाच्या बघा शिंगावर, शिसून टोचा लागला मारायला, आणि रक्त लागला बघा काढायला, एवढं कोण बघा पायाला. तर जरा त्या तर जाग्याला विचार पडला मनाला, सकाळचा दिवस दुपारला गेला, जर असं तर मी तळाच्या भोवताना येड काढलं तर मला चोर नाही गावायचा त्या जाग्याला.
म्हणून गाईन विचार मनाचा केला आणि चारी पाय धरणीला टाकलं, धन तिनं टाकलं आणि मरणा माव मात्र धरली त्या जाग्याला. भगवंताच्या घरचा कचाचा कावळा शिंगाव बसून टोचा लागला मारायला, रक्त लागला काढायला. एवढ्यात मात्र साताला माडीला गंगा सोरावंतीनं पाहिलं इथं गद्य पद्य सपलं त्यावेळेला.
गंगा सोरा गंगा सोरावंती नवा नेतरान नेतरान पाहिलं. आणि विचार केला मनाला, विचार केला या ध्यानाला, आपल्या पायात गाई मरणा मावया पडल्या. एवढा विचार एवढा विचार करू नवा, खाली आली खाली आली निघून. धावताया धावताया पळतवा गायाच्या गायाच्या जवळ. धड गाई अंग धडली मांडीवर घेऊन. तर जरा काय प्रकाराला लावता घडायला त्याच जाग्याला.
एवढ्यात गंगा सोरावंतीनं पाहिलं माझ्यासाठी आणि माझ्या पायात गै मरणाला मुकले वाईट लागलं वाटायला. गंगा सोरावंतीनं सातताला माडी उतारली त्या जागाला. पळत धावत मात्र तळाच्या मधाला आली, वाईट लागलं वाटायला. जसं गाईचं धंड घेतलं मांडीला आणि मात्र आक्रोश लागली होती करा इथं गद्य पद्य सपलं त्यावेळेला.
अनाक्रोश लागले माडायला, आक्रोश लागले माडायला, आम्ही लाली काढायला, गाणी लाली.
आन पाणी आलं डोळ्याला डोळ्याला व गंगा स्वरावंतीच्या व. आन डोळ्यात आलं अश्रू किंवा गाईयाच्या मुखात व. आन मुखात ज्या पडलं व गाई विचार करत व. आन चोरया नवया चांडाळ व ही तर देवगडची देवगण व. तर जरा काय प्रकार घडला त्या जाग्याला?
जसं मात्र आक्रोश लागली करायला आणि एवढ्यात मात्र गंगा स्वरावंतीच्या डोळ्यातला ठेम गाईच्या मुखात पडला आणि गाईनं विचार मना ध्यानाचा केला त्या जाग्याला.
विचार केला म्हणाला त्या जाग्याला ही कोण चोर चांडाळ नसून त्या जाग्याला देवघरची देवघर नसेल आपल्यासाठी अश्रू लाल्या गाळायला आपण उठून बसावं तर त्याला लागेल म्हणून त्या जाग्याला तिनं आपलं त्या जाग्याला चार चार पाय पोटा संग धरलं त्या वेळेला.
चारी पाय पोटा संग धरला आणि आपलं पायावर आणि जसं गाई मात्र उजव्या पाऊल पदरावर दिला आणि बेताने गाई उठून उभा राहिली आणि लागल्या गंगा स्वरावंतीला बोलाय त्या जाग्याला.
चंदूर चंदूर या संघाने पाच मिनिटं स्टेज जवळ यायचं चंदूर.
छंदे काय बाबा दादा, आपल्या सर्व समाजामध्ये
बर,
देवाधर्माचा असून दे, ज्या वेळेला ओवी सादर केली जाते ते वेगवेगळ्या प्रकारचं छंदिक म्हटलं जातं.
बरोबर आहे,
उदाहरणार्थ आपल्या देवाधर्माचं आपला समाज कसा प्रबोधन करायचा हे पण सांगितलं जातं, समाजाचं प्रबोधन केलं जातं.
बरोबर आहे,
आज देवधर्म करत असताना किंवा कॉलेज करत असताना वय नसताना देखील पोरं आपली व्यसन करत चालल्यात आणि हे व्यसन घरातल्यांसाठी चांगलं नाही बाबा.
बरोबर आहे.
म्हणून जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
हा
जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
रोज खाऊन रिमझिम पान, तुझं तोंड ते झालं या गाणं. बाबा, माणसाला एकदा व्यसन लागलं म्हणजे ते मरूच तो सुटत नाही.
बर, सुटत नाही.
कारण ज्याला व्यसन लागतं त्याच्या घरातल्यांचा विचार जरा कमीच असतो या, आहे का नाही?
बरोबर आहे. होय होय होय,
कुठला तर बाप उभा राहिलाय, कुठं तर आई उभा राहिलाय, कोण तर येऊन म्हणलं बाबा तुझं पोरग मावा खातोय, तुझं पोरग दारू पितोय, म्हणलं आई वडिलाला किती वाईट वाटेल, आहे का नाही?
बरोबर आहे. एखादा बा जर दुसऱ्याच्या पोराला म्हणला बाबा तू मावा खाऊ नको, हे चांगलं नाही, तेव्हा ती दुसरं पोरग त्याला बाला काय म्हणते माहित आहे का?
हा हा तुझ्या पोरग्याला पहिला शिकव.
तुझ्या पोरग्याला पहिला सांगन मग मला सांगायला ये.
म्हणून ज्या वेळेला मावा बिवा खात असतो आणि त्याच्या समोर जर आपण गेलो निर्व्यसनी माणसं, तर तो काय म्हणतोय मग त्या तुझ्या तोंडाचा वास कोणी घ्यावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
बर, बरोबर आहे.
रोज खाऊन पान जोमात, जडली यादीन गेला कोमात. माणूस स्वतःच्या पैशानं खात असते तेव्हा कमी असते या, ज्या वेळेला फुकटचं मिळतंय तेव्हा दिल ते घेतेच,
बरोबर आहे. बरोबर आहे. व्यसन लागूच तर दुसरी देतात, व्यसन लागली तर बाबा माझ्याकडे काही नाही, पैसे नाही आधीच म्हणतात.
पैसे नाही म्हणतात, पण त्याला पाक आता गावंदरीला नेऊन सोडलेले असतात.
होय, बरोबर आहे.
हा, आणि जास्त आती तिथं माते बाबा, जास्त झालं दारू असून दे मावा असून दे, जास्त झालं तर काय प्रॉब्लेम होत आहे सगळा, आहे का नाही?
बर, बरोबर आहे. होय होय,
हा, आणि ज्या वेळेला काय तर आजार जडतो आणि दवाखान्यात गेल्यावर माया करणार नाही बाबा तुम्ही.
बरोबर आहे.
हा, त्याला लावाय ऑक्सिजनची हवा, खाऊ नको कोल्हापुरी मावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
जरा रे कोण घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा रे कोण घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. आय विमल कोल्हापुरी वेगळं, जगणं अवघड मरण हे सोपं. बघायचं व्यसनी माणसं म्हातारपत्र कवा टिकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
माणूस म्हणतोय आमच्यातली पेटवाली कोण दिसनाच झाली.
चंदूर चंदूर या संघाने स्टेज जवळ यायचं.
हा तो सगळा व्यसनात गेलाय बाबा,
चंदूर.
बरोबर आहे.
आहे का नाही?
म्हणून आता या पोरांनी आपण काय सांगितलं पाहिजे?
या माणगावमध्ये कुस्तीचं मैदान होतं.
बर
या समालोचक रामाजू चांगल्या प्रकारे नाव करतायत, आहे का नाही?
बर बर, बरोबर आहे. होय होय.
आणि कुठं तर आपला समाज सुधारला पाहिजे, व्यसनाच्या अधीन न जाता चांगल्या मार्गानं गेला पाहिजे.
कुठं तर मोहर गेला पाहिजे, गेला पाहिजे.
व्यायामाने देह घडवावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
खाऊ नको.
जरा रे कोण घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. आन सुंदरान मांडला वा सुंदरान मांडला, आन भल्या माझ्या डेंबाड्या ताप मार झाडून, आन ताप मार झाडून ठेवडून सोडून.